नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेचसे शेतकऱ्यांचं आपल्या ऊस पीक तुटलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचं ऊस पीक तुटलेलं आहे, खोडवा आपण बरेचसे शेतकरी आपले ऊस अ, सांभाळत असते ती खोडवा पीक. मग अशा वेळी आपण काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याला खोडव्या पिकामध्ये देखील चांगल्या प्रकारे आपण आंतरपीक घेऊ शकता. ती वेलवर्गीय पीक घ्यायचं आहे, ती पीक कुठलं घ्यायचं आहे. आता बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं आपण बा ऊस पिकात देखील आंतरपीक, काही शेतकरी हरभऱ्याचं पीक घेतात, अन्य वेगवेगळ्या प्रकारे पिकं घेतात. पण शेतकरी मित्रांनो, त्या पिकाचा म्हणजे जी आपण अ, वेलवर्गीय पीक करणार आहे त्या पिकामुळे आपलं जे ऊस पीक असतं, खोडवा ऊस पीक, त्या पिकाला देखील रिझल्ट चांगला येईल आणि तुमचा सुरूपेक्षा जास्त खोडवा ऊस जास्त गेलाच पाहिजे, अशा पद्धतीचं आपल्याला पीक या खोडव्या ऊसामध्ये घ्यायचं आहे. तर ती कुठलं आज पीक घ्यायचं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, कारण शेतकरी मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांनी उन्हाळ्यामध्ये असे आंतरपिकं घेणे देखील खूप महत्त्वाचे असतात. आणि दुसरं म्हणजे काय होतं की आपण जर आंतरपीक घेतलं तर ती आंतरपीक असा असावा की येणारे आपलं जे मेन पीक असतं ऊस पीक, त्या ऊस पिकाला कुठलीही बाधा करणारं नसावा किंवा त्याला दाबणारं नसावा, त्याच्यापासून त्याचा फायदा होणारा पीक असावा. ती पीक म्हणजे मी तुम्हाला आज प्रत्यक्ष सांगणार आहे. ती पीक म्हणजे आपल्याला की कारल्याचं पीक घ्यायचं आहे, ती वेलवर्गीय आहे. कारला आज तुम्ही शेतकरी मित्रांनो तोडाय देखील काही जास्त अडचण येत नाही, पण आपल्याला ही कारल्याचं पीक घेत असताना आपण आपला ऊस किती मोठा असायला हवा. ज्यावेळेस आपला खोडवा ऊस तुटन त्यावेळेस आपण अं, बरेचसे शेतकरी आता कुटी करत असतात. मग कुटी केल्यानंतर आपण काय करायचं आहे, जर तुम्ही कुटी केली आणि जर त्यातून मधनं एक अवजार हाणलं अवजार हाणलं आणि त्याच्यामधून खालचीवर जमीन झाली आणि त्याच्यामध्ये डोबलं, आणि जरी अवजार नाही तुम्ही हाणलं, नुसतं तुम्ही असं खुरप्याने उकरून जागोजाग ड्रीप, आता प्रत्येक शेतकऱ्याच्या ऊसाला ड्रीप आहे, ड्रिपरच्या जागेवरती एक एक कारल्याचं बी चांगल्या क्वालिटीचं कारलं आणायचं आहे, सिंजेंटा कंपनीचं कारलं आणायचं आहे चांगल्या क्वालिटीचं. आणि जर तुम्ही हिरव्या कलर जातीचं जर कारलं आणलं सिंजेंटा कंपनीचं आणि ती कारलं जर डोबलं तर नक्की तुमचा चांगल्या दीड फूट हातावरती त्याची डुबणी करायची आणि त्याच्या दीड फूट हातावरती डुबणी करायची. ज्या वेळेस आपलं ऊस पीक शेतकरी मित्रांनो चांगलं असं फुटून असं एक फूट दीड अं, फूट वर अशी येईल, म्हणजे ऊस तुटल्यानंतर आपला खोडवा जे असतो एक दोन दोन फूट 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 वर आल्यावर कारल्याची डुबणी करायची आहे. सव्वा महिन्यामध्ये अक्षरशः आपल्याला चांगल्या प्रकारे उन्हाळ्यामध्ये पैसे देऊन जाणारं पीक म्हणजे कारलं, तर ते आपल्याला करायचं आहे. आणि त्याला आपल्या जर ठिबक प्रत्येका शेतकऱ्याच्या ऊसाला असतं, आपल्याला काय करायचं आहे की सुरुवातीला आपण ड्रिचिंग करायची आहे. सुरुवातीला कारलं आपलं उगून जर आपलं एक साधारण ईदभर आलं की ईदभर आलं की आपण ड्रिचिंग करायची आहे. आणि ड्रिचिंग केल्यानंतर पुन्हा नंतर एकदा का त्याची आर लांबायला लागली कारल्याची की ती लगेच आपल्या ऊस पिकाच्या पाल्याला चिकट चिटकत असती आणि त्या ऊस पिकाबरोबरच आपलं ती कारलं वर जात असतं. आपल्याला कुठलं मांडप करायची गरज नाही, मांडव करायची गरज नाही, किंवा आपल्याला कुठलं त्याला लाकडं आणून रवायची देखील गरज नाही. जसा आपला ऊस वरती जाईल तसं आपलं कारलं पीक देखील वरती जाईल आणि कारलं पीक चांगल्या प्रकारे जे आपलं येणार आहे. कारण का ऊस पिकावरती येल चालला की खाली लोंबकळत आपलं कारलं देखील राहणार आहे. त्याच्यामुळे आपण कारलं पिकाचं उत्पादन घ्या नक्की शेतकरी मित्रांनो. एका एकरामध्ये कमीत कमी तुम्ही ऐंशी ते नव्वद हजाराचं कारलं तुम्ही विकू शकता आणि जर चांगल्या प्रकारे मार्केट भेटलं तर लाख रुपयाचं देखील एका एकरामध्ये कारल्याचं पीक आपल्याला हे आंतरपीक म्हणून निघणार आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याला सोडणारी खतं शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला वाटेल की त्याला खतं सोडायची काय, तर खतं देखील अगदी सोपं आहे. त्याला जर तुम्ही एकोणीस एकोणीस ड्रीपमधनं जर सोडलं किंवा तुम्ही ड्रिचिंग केली ड्रिचिंग केली लहानपणी तुम्ही ड्रिचिंग करू शकता आणि जास्त मोठं वेल झालं की आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, तर त्याला आपण ठिबकमधनं खत सोडा आणि ते बी एकोणीस एकोणीस सोडा. आणि या एकोणीस एकोणीस खतामुळे शेतकरी मित्रांनो जी खत आपल्या ऊस पिकाला लागू होत असतं तीच संपूर्ण खत पुन्हा ऊस पीक देखील वडत असतो आणि ऊस पीक तुमचं इतकं चांगल्या क्वालिटीचं येत असतं आणि त्याचा रिझल्ट आम्ही प्रत्यक्ष घेतलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सुरूच जेवढा आपला ऊस गेला नाही तेवढा आपला खोडव्यामध्ये ऊसाचं दहा वीस टनाचं उत्पादन विक्री शंभर टक्के आपल्या सुरूपेक्षा खोडव्यामध्ये जास्तच वाढीव निघणार आहे. कारण खोडवा पीक ही आपलं चांगल्या प्रकारे क्वालिटीचं देखील येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ऊस पीक आंत ऊस पिकामध्ये आंतरपीक जर म्हणून आपण कारल्याचं जर पीक घेतलं तर शंभर टक्के शेतकरी मित्रांनो उन्हाळ्यामध्ये एक लाख रुपयापर्यंत तुम्ही कारलं विकू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.